सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. अक्कलकोटामध्ये स्वामी समर्थ खंडोबाच्या मंदिरामध्ये ओट्यावर बसले होते. तेवढ्यात तेथून काही गुराखी चालले होते. त्यावेळेला स्वामी महाराजांनी त्यांना विचारलं की, काय हो, आम्ही तुमच्या गावामध्ये आले तर चालेल का? तेव्हा त्या गुराख्यांपैकी एकाने उत्तर दिले, हो स्वामी, नक्की या आणि आल्यानंतर आमच्या गरिबाच्या घरची भाजी भाकरी खा. पण स्वामी समर्थ काही इथे गावामध्ये गेले नाहीत. ते उशाशी एक दगड घेऊन रात्रभर त्या ओट्यावर तसेच झोपून राहिले. दुसऱ्या दिवशी गावामध्ये स्वामी समर्थ आल्याचे वृत्त सर्व लोकांना समजले. त्यावेळेला गावातील काही मंडळी त्यांना भेटायला आले. तेव्हा पुराणिकांनी स्वामी समर्थांना आदराने त्यांच्या घरी नेले. पुराणिकांच्या पत्नी नीराबाई हिने स्वामी समर्थ महाराजांचे स्वागत केले आणि त्यांना खाण्यासाठी एक लाडू दिला. त्यावेळेला स्वामी समर्थ महाराजांनी तो लाडू खाल्ला आणि त्यामुळे त्या दोघांचे भाग्य उजळले. त्यानंतर स्वामी समर्थ हे तिथून जवळ असलेल्या एका गणपती मंदिरात निघून गेले. त्या गणपतीच्या मंदिरातही स्वामी समर्थ महाराज आल्यामुळे त्यांच्या दर्शनासाठी खूपच गर्दी झाली. त्या गावामध्ये एक साक्षात्कारी साधू आल्याचे वृत्त तेव्हाचे मालोजी राजे अक्कलकोटचे यांना समजले आणि त्यांनी आपल्या दाजीबा भोसले या कारभाऱ्याबरोबर जाऊन स्वामी महाराजांचे दर्शन घेतले. त्यावेळेला मालोजी राजांनी स्वामी समर्थांना नारळ आणि हार अर्पण केला आणि वंदन केले. तेव्हा श्री स्वामी समर्थांनी मालोजीरावांना स्वतःच्या हाताने ते श्रीफळ दिले आणि त्यात जो हार होता तो त्यांनी दाजीबा भोसले यांच्या गळ्यामध्ये घातला. स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्याजवळ असलेले भगवे वस्त्र हे मालोजीरावांच्या अंगावर घातले. जणू काही स्वामी समर्थांनी आपल्या कृपेचे वस्त्रच मालोजीरावांच्या अंगावर पांघरले होते. असे या स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाप्रसादामुळे राजे आणि दाजीबा भोसले धन्य झाले. त्यानंतर महाराज तिथून निघून नगरवेशीवर असलेल्या एका ओट्यावर जाऊन बसले. तेथे स्वामी समर्थ महाराजांनी 3 दिवस काहीही न खाता पिता ते तसेच बसून राहिले. चौथ्या दिवशी मात्र अहमद अली नावाचा एक रिसालदार होता. त्याचे लक्ष स्वामी समर्थांकडे गेले आणि त्याला स्वामी समर्थांची चेष्टा करायची लहर आली. त्यावेळेला त्यांनी महाराजांना विचारले की, क्या आप हुक्का पियेंगे? त्यावेळेला स्वामी महाराजांनी जबाब दिला, हा हा जरूर पियेंगे, क्यों नहीं. त्यावेळेला त्या इसमाने त्यांना एक अग्नी न घालता एक चिलीम स्वामी महाराजांनी ओढायस दिली. स्वामी महाराज पुढे काय करतात असे तो कुतूहलाने पाहत होता. त्याच वेळेला त्या इसमाचे कपट स्वामी महाराजांच्या लक्षात आले.
आणि त्यांनी काहीही न बोलता ती चिलीम ओढू लागले. ज्या वेळेला स्वामी महाराज ती चिलीम ओढायला सुरुवात केली त्यावेळेला त्यामधून धूर बाहेर पडू लागला. तो धूर पाहून तो रिसालदार खूपच घाबरला आणि त्याने स्वामी महाराजांचे पाय धरले आणि आपण उगीचच स्वामी महाराजांची परीक्षा घेतली असे त्याला वाटले आणि तो स्वामी समर्थांना शरण गेला. त्यावेळेला स्वामी समर्थ महाराजांविषयी त्याच्या मनामध्ये भक्तिभाव निर्माण झाला होता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.